नमस्कार मित्रांनो, Technical Gyan आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, आता या लोकांचा होणार ST द्वारे मोफत प्रवास बंद. काय सादर नवीन निर्णय आलेला आहे 2024 मध्ये, चला तर बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, नुकत्याच निघालेल्या शासन निर्णयानुसार आता ST द्वारे मोफत प्रवास बंद होणार आहे. शासन निर्णय लागू झालेला आहे. काय असणार मित्रांनो, चला तर बघूया. मित्रांनो, ST बसच्या म्हणजेच MSRTC बसमध्ये माध्यमातून देशभरातील विविध समाजातील घटकांना सवलतीच्या दरात हव्या त्या ठिकाणी प्रवास घडविण्यात येतो. या योजनेअंतर्गत अनेकांना फायदा होतो. नुकत्याच जाहीर केलेल्या ST महामंडळाच्या नवीन निर्णयानुसार महिलांना 50% भाड्यात प्रवास होत आहे, तर वयाची 75 वर्ष पूर्ण झालेल्या म्हणजेच सिनियर सिटीजन पासून वयस्कर नागरिकांना मोफत प्रवास घडविण्यात आले आहे. ST महामंडळाला स्वावलंबी बनवण्यासाठी राज्य सरकारला अशा सर्व सवलतीची प्रतिपूर्ती वेळेत करावी लागेल. पण सध्या या सवलतीनंतर ST महामंडळाने काही अटीचे बंधन घातले आहे. मित्रांनो, राज्यभरातील 75 वर्षावरील नागरिकांना मोफत प्रवास ही अमृत योजना गेल्या वर्षापासून चालू केली आहे. त्याचप्रमाणे राज्यातील महिलांना ST बसच्या प्रवासात 50% सवलत दिली आहे. याचा देखील महिलांना फायदा होत आहे व महामंडळाला प्रवाशांसुद्धा बरीच मोठी वाढ झाली आहे. या सवलतीची भरपाई सरकार स्वतंत्र निधी देऊन करत असते, परंतु आता मात्र नवीन परिपत्रकानुसार या बाबतीत नियम बदलणार आहे. कारण मित्रांनो, आजारी व्यक्तींचा मोफत प्रवास बंद होणार आहे. म्हणजेच डायलिसिस व हिमोफिलियाग्रस्त रुग्ण आणि HIV बाधित रुग्ण आदींना Maharashtra राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बस वाहतूक विभागाच्या 2018 सालच्या परिपत्रकानुसार Maharashtra राज्यात मोफत प्रवास देण्यात येत होता. परंतु आता अशा प्रकारच्या घटकांना यापुढे मोफत प्रवास करता येणार नाही. डायलिसिस व हिमोफिलियाग्रस्त रुग्ण, HIV बाधित रुग्ण आदींना फक्त साध्या ST बसमधून मोफत प्रवास करता येणार आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या आजारी व्यक्तींना वातानुकूलित अश्वमेध, शिवशाही, शिवनेरी, शिवाय, निमाराम, हिरकणी बसमधून विनामूल्य प्रवास करता येणार नाही, असे यातून ST महामंडळाने महाव्यवस्थापकांनी सीमा जगताप यांनी दिले आहे. ST महामंडळाद्वारे सुरू केलेल्या अमृत योजनेद्वारे 75 वर्षांवरील व्यक्तींना STचा बसद्वारे मोफत प्रवास देण्याची योजना लागू होती. तसे महिलांना 50% सवलतीच्या दरात प्रवास करता येत होता, परंतु आता अशा प्रकारच्या लोकांना ही सवलत बंद करण्यात आली आहे. राज्यभरातील विविध प्रकारच्या समाजातील नागरिकांना ST महामंडळाच्या बसमधून सवलतीच्या दरात प्रवास करण्याची मुभा देण्यात येते. त्यांचा फायदा समाजातील बरीच घटकांना होत होता. नुकताच 75 वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकांना मोफत तर महिलांना 50% सवलत प्रवास करता यायचा. अशा प्रकारच्या सवलतीची प्रतिपूर्ती राज्य शासनाकडून लवकर झाली तर ST महामंडळाला स्वावलंबी बनायला वेळ लागणार नाही. मित्रांनो, ST महामंडळाने अशा प्रकारच्या सवलतीवर काही अटी लावल्या आहेत. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.